Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. मी आपल्यासोबत प्रतीक्षा गजभिये. स्वविकास आंतरिक विकासातून साधल्यास जास्त फलदायी व टिकाऊ ठरतो, राजू डांगे राष्ट्रीय प्रशिक्षक यांचे प्रतिपादन. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठातील यमीड विभागाचा उपक्रम. नुकतीच संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या पदव्युत्तर शिक्षण विभागाद्वारे यमीडच्या विद्यार्थ्यांना 2 दिवसीय स्वविकास कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेचे प्रमुख मार्गदर्शक म्हणून जेसीआय इंडियाचे राष्ट्रीय प्रशिक्षक व व्याख्यातमान आंतरराष्ट्रीय योग प्रशिक्षक जेसी राजू डांगे हे होते. कार्यशाळेच्या उद्घाटन प्रसंगी मंचावर यमीड विभागाचे विभाग प्रमुख माननीय डॉक्टर गजानन गुल्हाणे सर व राष्ट्रीय प्रशिक्षक राजू डांगे हे होते. विधिवत उद्घाटनानंतर राजू डांगे यांनी स्वविकास करिता आवश्यक असलेले विविध कौशल्य संदर्भात उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना माहिती दिली. त्यामध्ये ताणतणाव व्यवस्थापन, स्वविकास, संवाद कौशल्य, व्यक्तिमत्व विकास, योगा, आरोग्य, आनंदी जीवन, सकारात्मकता विचार, निर्णय क्षमता, समस्या सोडविणे इत्यादी विषयावर त्यांनी मार्गदर्शन केले. कृती, दृक श्राव्य साधने व गट चतुर्थीतून या कार्यशाळेचा आनंद शिकण्याकरिता उत्तम वातावरण निर्माण केले. शेवटी विद्यार्थ्यांचे शंका समाधान समर्पकपणे करून ही कार्यशाळा यशस्वी झाल्याचे निवडक विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतातून समारोपीय कार्यक्रमाप्रसंगी व्यक्त केले. समारोपीय कार्यक्रमाप्रसंगी विभाग प्रमुख डॉक्टर गजानन गुल्हाणे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. तसेच डॉक्टर प्राध्यापक नीता सुतुरवाण व राजू डांगे यांनी सुद्धा मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाकरिता प्राध्यापक नीता वाघमारे, प्राध्यापक ठाकरे, प्राध्यापक अमृता, शुभांगी, कविता, वन विभागाचे प्राध्यापक कर्मचारी यांनी खूप परिश्रम घेतले. अशा खेळीमेळीच्या वातावरणात कार्यक्रम संपन्न झाला.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.